तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला माहिती असेल, आपण चाललो पुन्हा एकदा एकविरेला आणि आपल्या गँगसोबत आता चाललो आहे. गेल्या टायमिंगला मी काका यांच्यासोबत गेलो होतो आणि या टायमिंगला आपण आपल्या गँगसोबत चाललो आहे, म्हणजे आपल्या टिकटॉक ग्रुपसोबत. तर आता आम्ही चाललो आहे नाक्यावरती, बघूया आता कोण कोण आलं नाही आलं ते, आणि मग आपण तिकडे जाऊन बोलू. चला तर आता आम्ही घरून दोघंजण निघालेलो, आर्यन आणि मी, आणि आमच्या आताच बाकीची गँग सगळी नाक्यावर आहे. आता बघूया नाक्यावर जाऊन. हो, गावातून आता चाललोय, चला तिकडंच जाऊ. हे बघा, आमची गँग सगळी जमलेली आहे आणि लवकरच टेम्पो पण आलाय. हा.
संपला विषय.
तर मी आता निघालेलो आहोत एकविरेला जायला आणि विशाल तमाशा आता
फ्लाईट आहे फ्लाईट. लोणावळ्यावरून लोणावळ्यावरून फ्लाईट आहे. फ्लाईट आहे बारामती.
आता तमाशा
पत्रा पडला.
चला.
मजा आया.
तर गाईज आता आम्ही पेनला उतरलेलो आहोत आणि बघ आपली गँग आपली सोबतच आहे आणि आम्ही हे घ्यायला आलोय,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
भाजी घ्यायला, भाजी आणि आपला सामान घ्यायचं आहे थोडासा. हा, एकदम भारी सामान घ्यायला थांबलोय. आणि हे बघा आपले पुढे पण आहे पब्लिक. सो गाईज चला भाजी घेऊया आपण थोडीशी, थोडीफार काय असेल नाही ते. आणि आपल्याला मक्का वगैरे पाहिजे जरा.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
जाऊया आता, चला दाखवतो तुम्हाला. तर हा गाईज आहे पेनचा मार्केट, भाजी मार्केट. आणि हा ब्रिजच्या खालीच आहे, इथून हा पण रस्ता आहे छोटासा यायला, आणि हा आतमधीतून रस्ता आहे. तर हा पेनचा भाजी मार्केट आहे, पेनचा भाजी मार्केट आहे. तर आपण आता भाजी घेऊया इथून.
अर्धा किलो पाहिजेच.
तर गाईज आता भाजी घेतलेली आहे आम्ही आणि आमची गँग अजून मागे येते. आणि पाऊस लय बेकार आहे, पाऊस, पावसात कंटाळा येतो नुसतं बाहेर फिरायला. पण आता काय जावं तर पाहिजे. हे बघा पूर्ण भाजी घेतलेली आहे मार्केटमधून आणि अजून बाकी थोडा सामान घ्यायचा आहे, तो घेऊन मग जाऊ. तर गाईज आता आम्ही चाललेलो आहोत, भाजी वगैरे घेऊन झालेली आहे आमची आणि वरती आहेत गँग. ओहो,
16, 16,
आणि नजारा बघा भाई.
16, 16.
ए भाई.
मध्ये टाकला की आता गेम टाकली.
तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहोत एकविराला. आहे बघा आमची सगळी गँग आता जस्ट पोचलेलो आहोत. आणि आतमध्ये टेम्पो टाइमपास चालू आहे बघा. टेम्पोमध्ये आमचा टाइमपास चालू होता म्हणून आम्ही थांबलो होतो. आता चाललो वरती. 12 वाजले, 12 वाजले ते बघा. चला
छोटी ओटी भरायची का सगळं मी ताट घ्या तिकडे कोटी घ्या.
गाईज आता आम्ही वरती चढायला चालू झालोय आणि खाली गेलो नाही, पाय पडायला गेलो नाही कारण थांब एक मिनिट थांब. पाय पडायला गेलो नाही कारण मी गेल्या टायमिंगला आलो होतो तेव्हा पाय पडला होता. आता मला वरती जायचं. तेव्हा आमचा वर्गातला मित्र विकेश भेटलेला आहे त्याच्या मित्रांसोबत रस्त्यात. आणि आता वरती चालतोय, चढतोय.
ते काही नाही, ते तसंच ते तसंच सांगतो.
हे बंगल्यावर कोण आहे मग?
हो ते काय लॉक बंगलेला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
फायनली आता आम्ही आता निघालेलो आहोत. दर्शन करून येऊ.
बघा आईची काय जायचं मला.
तर फायनली आता आम्ही दर्शन करून निघालेलो आहोत. आणि दर्शन व्हिडिओ काढायला नाही भेटली, मला वाटते थोडीशी भेटली पण एकदम काही क्लिअर नाही आली. आता आम्ही निघालो, सर्व गँग पण आहे आमची. आणि आता जातोय डायरेक्ट विल्यावर. तमाशा तमाशा आज रात्रभर.
नाकाचं नूल बघ.
कोण आता बाकी? तर गाईज आता आम्ही विल्यावर पोहोचलो आणि विला एक नंबर भेटला, भारी. हो का, पूर्ण स्पेस, फुल स्पेस आहे. वरती पण आहे, हे पद्धतशीर आहे. हा किचन आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. हा बघा, हा एक बेडरूम आहे, हा एक बेडरूम आहे. एकदम भारी. काय आहे ते, काय आहे? घे आता. हा किचन आहे, एकदम पद्धतशीर भेटला. वरती पण आहे, वरती बघू. चला आता वरती चला, वरती वरती
दरवाजा तुला उघडा नाही भेटणार वरती.
वरती बघून येतो. नाही, त्याला 3000 सिक्युरिटी चार्ज द्यावा लागेल. 3000 एक्स्ट्रा द्यावं लागते. हा हा बघा, ही बाल्कनी आहे छोटीशी, एकदम मस्त. आणि इकडं आहे का बेडरूम? हा पण बेडरूम आहे, तो कोणतरी आहे गेलाय. हा पण एक बेडरूम आहे, हा एक बेडरूम आहे आणि इकडे सुद्धा आहे बेडरूम. हा पण बेडरूम आहे. नाही, खाली दोन आहेत. हा, तर वरती अजून एक. आता गच्ची असेल, गच्ची वरती. चला गच्चीत जाऊया. हे भाई साहब एक नंबर. हा हा काय व्ह्यू आहे बघा,
फुल आहे, फुल आहे, फुल आहे.
खतरनाक एकदम.
एक मारू दाखवू ना मी कसं दिसतोय.
एक नंबर आहे एकदम.
हॅलो हॅलो जॉब गुड यार, फोन हॅलो रतीश बरे, रतीश बरे, फायर.
खतरनाक एकदम विला भेटलाय यावर्षी. चला तर जातो जरा फ्रेश होतो मग.
Day 2.
बंगला, माझा बंगला घे कुठे काढून. जाम झाली. थांब थांब, जलपरी आली. थांब, जलपरी.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए.
तर गाईज, गुड मॉर्निंग. आणि आता आमचा विल्यावरून चेकआउट होतोय आणि आता आम्ही जातोय, रूम बकर घेतोय एक आणि जेवण बनवायचं आता. आणि जेवून मग आम्ही थोडं प्रसाद वगैरे घेऊन घरी जाणार आहेत. आणि जाता जाता रस्त्यात कुठंतरी एक स्पॉट करून जायचं आहे, तर बघूया आता. चला पुढे. तर गाईज, आता आम्ही चाललोय प्रसाद आणायला. आवाज येत नाही कारण डीजे चालू आहे. तर आता आम्ही प्रसाद घ्यायला आलोय आणि प्रसाद घेतोय आणि मग जाणार आहोत आम्ही परत रूमवर. मग जेवून आपण रप्पा. पण बघू, रस्त्यात एखादा स्पॉट करायचं चाललंय, बघू जर झाला तर करू, नाही तर नाही होणार, कारण आता जाम टाइम झालाय, तर नंतर बघू. चला. काल आम्ही दोघं गेलो नव्हतो दर्शनाला, म्हणजे खाली पायथा मंदिराजवळला गेलो नव्हतो, तर आत्ता गेलो दोघं आणि आता चाललोय रूमवर. पाऊस भरपूर आहे म्हणून छत्री घेऊन आलोय. काल नव्हता पाऊस, आज आहे पाऊस, त्याच्यामुळं आता चाललोय रूमवर. चला जेवू आणि निघू घरी जायला.
चला बाय.
तर गाईज, फायनली आम्ही निघालेलो आहोत घरी जायला आणि रस्त्यात बघू आपण कुठे थांबायचं आहे का नाही. अजून पण काय माहिती नाही की कुठे थांबायचं आहे का नाही, पण बघूया. तर मी चाललो आता निघालो.
हॅलो. बापरे, रिंग रिंग रिंगा Pradum Bhagat, ring ring रिंगा ring ring रिंगा ring ring रिंगा रिंगा Pradum Bhagat, ring ring रिंगा उर्पट ससा नाक बघ नाक बेकार दूर बघ. अगं अगं दूर बघ. हा.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.